Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
परिसरामध्ये आहोत आणि आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात फेरीवाल्यांचा त्रास आहे. हा येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना नेहमीच ठाणे रेल्वे परिसरामध्ये होत असतो. त्याच पार्श्वभूमीवरती आज आहे माजी नगरसेवक आहेत भाजपचे संजय वाघुले, हे चांगलेच आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळतं. आपण सध्या ठाणे रेल्वे स्थानक परिसरामध्ये आहोत आणि फेरीवाल्यांविरोधात भाजपचे ज्येष्ठ नगरसेवक संजय वाघुले हे आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळतात.
ठाणे लाईव्ह पकड लाईव्ह.
वाघुले साहेब, काय सांगाल? या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बाहेरून सगळे फेरीवाले आले आहेत, फुटपाथ अडवलेला आहे आणि त्याच्यामुळे या ठिकाणी दुकानदारावर देखील त्याचा परिणाम होतो.
ठाणा स्टेशनच्या बाहेर 150 मीटरच्या आतमध्ये हायकोर्टाचे आदेश आहे की 150 मीटरच्या आतमध्ये एकही फेरीवाला बसता कामा नये. गेल्या 3 दिवसापासून आपण बघतोय, दिवाळीच्या पूर्वेला म्हणजे 8 दिवसाअगोदर की अचानक घाटकोपर, कुर्ला या भागातनं अचानक फेरीवाले मोठ्या प्रमाणात या 150 मीटरच्या आतमध्ये आलेत. इथे व्यापाऱ्यांना दादागिरी केली जाते. दुपारी एका व्यापाऱ्याला धमकी दिली आहे आणि त्यामुळे व्यापाऱ्यांनी माझ्याकडे तक्रार केली. मी तात्काळ कमिशनरला सांगितलं की 150 मीटरच्या आतमध्ये हायकोर्टाचे आदेश आहे, 150 मीटरच्या आतमध्ये एकही फेरीवाला बसता कामा नये. दुसरं, दिवाळीचं साहित्य विकण्यासाठी जे कोण सोलापूर, कोल्हापूरवरनं आलेले आहेत त्यांना तात्काळ उद्यापासनं गावदेवी मैदानामध्ये त्यांना व्यवसाय करण्याची संधी द्या, अशी मी आयुक्तांना विनंती केली आहे. शेवटी 150 मीटरच्या आतमध्ये ठाणा रेल्वे स्टेशन आहे. रेल्वे स्टेशनच्या बाहेर जवळजवळ 4 ते 5 लाख लोक ये जा करत असतात आणि नागरिकांना पण मोठ्या प्रमाणात त्रास होतोय. आता मी आयुक्तांना विनंती केली आहे की जेवढे रांगोळी विकतात, दिवाळीचं साहित्य विकतात, त्यांना उद्यापासून गावदेवी मैदानामध्ये मोफत स्टॉल, त्यांना लाईटची व्यवस्था करा, त्यांना बाथरूमची व्यवस्था करा, अशी विनंती केली आहे. आणि 150 मीटरच्या आतमध्ये कोणी फेरीवाला बसता कामा नये, अन्यथा व्यापारी उद्यापासून आंदोलन करतील.
साहेब, या ठिकाणी महानगरपालिका कुठलेच कानाडोळा करताना बघायला मिळते. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवर अतिशय मोठे आरोप झालेले आहेत पैसे घेणाऱ्याचे, भ्रष्टाचाराचे, आणि ते असे अधिकारी या ठिकाणी अजूनही नेमणूकवर आहेत.
मी कालपासनं सहाय्यक आयुक्तांना, 4 ते 5 वेळा तक्रार केली होती, परंतु आयुक्तांना आज सांगितल्यानंतर आज अतिक्रमण विभागातले कर्मचारी या ठिकाणी आलेले आहेत आणि 150 मीटरच्या आतमध्ये जो नो हॉकर झोन आहे त्या ठिकाणी कारवाई करतायत.
सर, काही मराठी याच्यामध्ये मराठी लोक पण आहेत, ते देखील छोटा मोठा व्यवसाय करतायत, त्याच्या संदर्भात?
बघा, सर्वांना पोट भरण्याचा अधिकार आहे, सर्वांना रोजीरोटी करण्याचा अधिकार आहे, परंतु हायकोर्टाचे निर्देश आहेत की 150 मीटरच्या आतमध्ये फेरीवाला बसता कामा नये. 150 मीटरच्या पुढे मी राममारुती रोडची तक्रार केलेली नाही आहे. राममारुती रोड आहे, 150 मीटरच्या पुढे रांगोळी विकतायत, दिवाळीचे कंदील विकतायत, त्या ठिकाणी आपण तक्रार केलेली नाहीये. आपण 150 मीटरच्या आतमध्ये जे फेरीवाले बसतायत ते बसता कामा नये, कारण हायकोर्टाचे आदेश आहेत.
नेमकं या बाहेर नाही आलेल्या फेरीवाल्यांना आशीर्वाद कोणाचा आहे, काय वाटतं?
हे बघा, या ठिकाणी काही फेरीवाले हे प्रामाणिकपणे व्यवसाय करतात, परंतु या फेरीवाल्यांच्या मागे काही समाजकंटक आहेत, त्या हप्ता गोळा करण्याचं काम करतायत आणि हे त्यांच्यावर नौपाडा पोलीस स्टेशनमध्ये यापूर्वी तक्रार दाखल झालेल्या आहेत.
मुख्य बाजारपेठेत पण असेच फेरीवाले, बाहेरचे फेरीवाले मोठ्या मुख्य रस्ता पण पूर्ण पॅक असतो, रहदारीचे येणं जाणं होत नाही.
अहो, मुख्य बाजारपेठ रस्ता रुंदीकरण केली, व्यापाऱ्यांनी जागा दिल्या, त्या ठिकाणी टीएमटीच्या बसेस त्या भागातनं यासाठी तो रस्ता मोठा केला होता, परंतु मुख्य बाजारपेठ पण आता फेरीवाल्यांच्या ताब्यात गेलेली आहे.
व्यापारी व्यापारी
व्यापाऱ्यांचे
आपल्याबरोबर काही व्यापारी देखील आहेत, त्यांच्याशी देखील आपण या ठिकाणी संवाद साधणार आहोत.
सर, काय नेमका त्रास होतोय व्यापाऱ्यांना?
काही व्यापारी वर्ग त्यांच्याकडे संपर्क साधू.
सर्व त्रस्त झालेले आहेत फेरीवाल्यांना, काय नेमका प्रॉब्लेम?
आता हे बघा, जेवढे पण लोक बाहेरून येऊन इथे धंदे लावताय त्याच्यामुळे व्यापाऱ्याला बरेच जास्त त्रास आहे. आणि आम्ही जर कोणाला काय सांगायला गेलो तर ते आमच्यावर म्हणजे परत म्हणजे वेगळा हे करताय. म्हणून आम्ही साहेबांना सांगितलं, वाघुले साहेबाला, की बाई आम्हाला तुम्ही बघा जरा, हे आमचा त्रास आहे, ते त्रासमुळे तुम्ही मला काहीतरी सोय करा. आणि आम्ही कोणाच्या धंद्याच्या विरुद्ध नाही, कोणी धंदा करत आहे तर धंदा करा, पण त्याला तुम्ही सोय करून द्या ना. कुठे करायचे कुठे नाही लावायचे ते तुम्ही बघा जरा तुमच्या हिशोबाने. बाकी हे सगळे त्रास एवढा होणार तर आम्ही व्यापारी एवढे मोठे दुकान घेऊन बसलेले आहे, त्यांच्या काय होणार आहे? दिवाळी आली, दिवाळी सगळ्याची दिवाळी असतोय, 8 वर्षांनी एकदा दिवाळी असतोय. जर 8 दिवसामध्ये आमचे धंदा नाही झाला तर आम्ही कुठून सगळे टॅक्स वगैरे भरणार आहे, आम्ही कुठून हे करणार आहे? बस याच्यामध्ये
फेरीवाल्यांकडनं नेमका कशा प्रकारचा त्रास संपूर्ण व्यापाऱ्यांना होतोय?
आम्ही दुसरा कोणाचा काही सांगत नाही, आम्हाला फक्त एवढा जागा इथे म्हणजे फेरीवाले नको राहायला पाहिजे. आणि जे बाकी नेमका जे लावताय ते दिवाळीचे वगैरे जे वस्तू विकताय ते त्याच्याबद्दल आम्हाला काही हे तक्रार नाही. दिवाळीचे दिवे कंदील वगैरे जे पण लावणार त्याच्याबद्दल आम्हाला काही हे नाही. बाकी बाहेरून येऊन जे धंदे लावते, फलटे लावते ते वेगळे, त्यांचा वेगळे पद्धत आहे. मग आम्ही दुकानदार काय करणार आहे? जर बाहेर येऊन सगळे असा धंदा रोडावर लावला तर आमचा धंदा काय होणार आहे? त्याच्यामुळे आम्ही आमचा विरोध करतोय. Thank you very much.
Right left जाओ.
इतना 4-5 दिन हम लोग गांव से आया, हम लोग गरीब लोग का गांव से आए पेट भरने के लिए, तो सब माल उठा लिया। फिर हम लोग क्या करेगा? तेरा पैसा ब्याज से लेके आया, वो पैसा किधर से भरेगा? नहीं लगाने देगा 4 दिन तो मेरा माल मिलेगा।
नक्कीच आपण पाहिलं तर ठाणे रेल्वे परिसरामध्ये नेहमीच फेरीवाल्यांची आहे ही वर्दळ आपल्याला पाहायला मिळते आणि त्यामुळेच आहे येणाऱ्या जाणारे ठाणेकर असेल यांना कुठेतरी जाण्या येण्याचा मार्ग या ठिकाणी अडवून धरण्यात येत असतो. त्यामुळेच हा परिसर पूर्ण फेरीवाल्यांकडून गजबजलेला असतो. त्याचाच नाहक त्रास हा ठाणेकरांना नेहमीच होत असतो आणि त्याचमुळे त्याच पार्श्वभूमीवरती आज माजी नगरसेवक, भाजपचे ज्येष्ठ नगरसेवक संजय वाघुले या ठिकाणी आक्रमक झालेले आहेत.
की जे काही मराठी व्यावसायिक आहेत, जे छोटा मोठा व्यवसाय करतात, त्यांच्या
हा पुढे. प्रथमेश, हा इथे. प्रथमेश या. प्रथमेश ये लवकर. दे. पकड हे लाव. हा, कर. आपण पाहिलं तर भाजपचे ज्येष्ठ नगरसेवक संजय वाघुले हे फेरीवाल्यांविरोधात आक्रमक झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे आणि नेमका या फेरीवाल्यावरती कोणाचा आशीर्वाद आहे, त्यांना कोणाकडून हप्ते आहेत जे फेरीवाल्यांकडून जात आहे, हा प्रश्न हा माजी नगरसेवक संजय वाघुले यांनी उपस्थित केलेला आहे आणि आताच ते ठाणे रेल्वे स्थानका परिसरामध्ये पाहणी करत आहेत. आपण पाहिलं तर अतिक्रमण विभाग हा देखील इथे दखल झालेला आहे.
त्यानंतर आपण बघू शकता
आपण सध्या ठाणे रेल्वे स्थानक परिसरामध्ये आहोत आणि आपण बघितलं तर ठाणे महानगरपालिकेचा अतिक्रमण विभाग हा देखील इकडे स्टेशन परिसरामध्ये आक्रमक झालेला आपल्याला पाहायला मिळतोय.
असे आदेश आहेत, परंतु हे आदेश आहेत पाळले जात नाहीयेत.
अगदी ठाणे रेल्वे स्थानकाच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 1 पासून असेल तर पूर्ण जो गावदेवी मंदिर रोड असेल तिकडे पाहिलं तर मोठ्या प्रमाणात फेरीवाले असतील हे रस्त्यावरती बसून ठाणेकरांचा रस्ता आपल्याला अडवताना आपल्याला पाहायला मिळतात आणि त्याच कारणामुळे जे आहे ठाणेकर आहे नेहमी नाहक त्रासलेले आपल्याला पाहायला मिळतात. साहेब, काय सांगाल, फेरीवाल्यांमुळे ठाणेकरांना नाहक त्रास इकडे सहन करावा लागतो, नेमका कोणाचा आशीर्वाद हा फेरीवाल्यांवरती आहे आणि कोणाकडून हप्ते जे आहेत फेरीवाल्यांकडून जात असतात?
मुंबई हायकोर्टाचे आदेश आहेत की 150 मीटरच्या आत रेल्वे स्टेशनच्या बाहेर 150 मीटरच्या आतमध्ये फेरीवाला बसता कामा नये. 8 दिवसापूर्वी ते गेली 4-5 वर्ष ठाणा रेल्वे स्टेशन एरिया क्लीन होता, परंतु गेले 3 दिवस झाले ठाणा रेल्वे स्टेशनपासून 150 मीटरच्या आतमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात फेरीवाले आले आणि हे सर्व फेरीवाले घाटकोपर, कुर्ला अशा विशिष्ट भागातनं या ठिकाणी आलेले आहेत आणि त्याचा प्रचंड त्रास हा नागरिकांना व्हायला लागलाय. ठाणा रेल्वे स्टेशनमधनं 6 लाख नागरिक हे ये जा करत असतात आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात तक्रारी कालपासून माझ्याकडे येत होत्या, व्यापाऱ्यांना धमकावत होते. आणि त्यामुळे तात्काळ मी आयुक्तांना सांगितलं दुपारी, आयुक्तांनी तात्काळ या ठिकाणी कारवाई चालू केली आहे. माझ्या आयुक्तांना विनंती आहे की जे काही सोलापूर वेगवेगळ्या गावातले लोक आले आहेत दिवाळीचं साहित्य विकायला, त्यांना तात्काळ उद्यापासून गावदेवी मैदानामध्ये व्यवसाय करायला 8 दिवसापर्यंत जागा द्या. म्हणजे जो गरीब आलाय त्यांना 150 मीटरच्या बाहेर गावदेवी मैदान येतं, गावदेवी मैदानामध्ये त्यांना पंती असेल, रांगोळी असेल, कंदील असेल यांचा व्यवसाय उद्यापासून दिवाळीपर्यंत करायला द्या, परंतु 150 मीटरच्या आतमध्ये एकही फेरीवाला बसता कामा नये अशी माझ्या आयुक्तांना विनंती आहे.
सर, फेरीवाले जर मुक्त झाले नाही तर काय भूमिका असेल?
बघा, यापूर्वी वारंवार मी फेरीवाल्यांच्या विरोधात आंदोलन केलंय, फेरीवाल्यांनी त्यांचा व्यवसाय करावा, परंतु माझी मागणी गेली अनेक वर्ष तीच आहे की रेल्वे स्टेशनच्या बाहेर 150 मीटरच्या आतमध्ये फेरीवाला बसता कामा नये, कारण 6 लाख लोक ये जा करत असतात, ठाणेकर नागरिक आहे, त्यांना रिक्षा पकडायची असते, त्यांना स्वतःचं वाहन पकडायचं असतं, हा त्यांचा सुरळीत प्रवास होण्यासाठी हा माझा आग्रह आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.